शेकडोच्या संख्येत इथून आता लोक निघतायत अजितदादा पवारांच्या सभेला, काय सांगणार?
आम्ही सगळे अतुलदादा बेनकेचे कार्यकर्ते आहेत आणि ते जे जे म्हणणार जिथं मतदान करायचं आहे तिथं आम्ही सगळे मतदान करणार आहोत.
100% बरोबर आहे आपलं. काय वाटतं, आढळराव निवडून येतील का?
100% घड्याळाच्या चिन्हावरती निवडून येणार आहे.
असं बोललं जातंय की कोल्हे साहेबांच्या समवेत सर्व पूर्ण मुस्लिम समाज आहे.
मला असं वाटत नाहीये, तुमच्या तोंडातून ऐकतोय मी.
नाही, बाहेर अशी चर्चा आहे, आता विरोधक करतायत का?
कारण नाही, हे गायब गायब खासदार आहेत, त्यांनी पूर्ण 5 वर्ष ते कधीच आलेच नाही मुस्लिम समाजामध्ये.
जुन्नरला कधी आले नाही.
कोल्हे साहेबांची कामं काय तिथली?
नाही, मला तर आठवत नाही एखादं काम केलेलं त्यांनी.
काहीच कामं केली नाही.
दिसत नाहीये एकही काम केलेलं.
मग आता पुढं काय करणार आपले?
पुढं घड्याळ.
पुढं घड्याळ. हे इथं जेवढे लोक आलेली आहेत ही सगळी आपल्या समवेत आहे का फक्त गाड्या आल्या आहेत याच्यामुळे निघालेत?
अतुल बेनके. हे सगळे लोक आपापल्या इच्छेनुसार आलेली आहेत सगळे.
सगळे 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 यांच्या समोर आहे.
तुम्ही सगळ्यांना विचारू शकता, कुणी जमा केलेली हे मॉब नाहीये. अतुल बेनकेंना सपोर्ट करण्यासाठी सगळे लोक इथं जमलेली आहेत.
म्हणजे अतुल बेनके साहेब जे म्हणतील ती पूर्व दिशा राहील.
तेच तेच तीच पूर्व दिशा.
तीच पूर्व दिशा, तीच पूर्व दिशा.
वाजिदभाई, समदभाईंनी जे सांगितले याच्यात काय खरं काय खोटं?
झालं जे समजबाईंनी सांगितलं ना तेच खरे, तेच सगळं पूर्व दिशा आहे.
ते सगळं मान्य आहे आम्हाला. समाजबाईंनी सांगितलं त्याच्यावर मान्य आहे सगळ्यांना.
हा.